जर ह्यो बाहेर राहून येणे जर असे पुरावे नष्ट केले आरोपी सांभाळायला ह्यो पुरावे नष्ट करतोय अशी आम्हाला शंका येते धनंजय मुंडे तर जबाबदार तुम्ही दोघं राहणार आहे दादांवरती जी आज तरुण पोरांची जी फळी आहे ही थोडी मानायला लागली थोडी तर ही पुरी फळी दादांच्या विरोधात जाणार आहे कारण आरोपी लपवायला सुद्धा धनंजय मुंडे जबाबदार आहे तोच लपवतोय अशी शंका आहे खून करायला त्यानेच पाठवलंय हो खंडणी मागायला सुद्धा त्यानेच पाठवलंय हो धनंजय मुंडेनेच आणि पुरावे नष्ट करण्यासाठी त्यांना मोबाईल सापडत नाहीत त्या एकाने कोणातरी घरी ठेवलाय फेकून काय दिल्या घरून ठेवला असं पुढं तो एक आरोपी सापडत नाही हे साखळी अटक करत नाहीत पूर्ण संघटित गुन्हेगारीची याचा अर्थ असा दिसतोय की तो धनंजय मुंडे कुठंतरी एका अधिवेशनात अजितदादांसमोर बोलला की माझ्यावरती आजितदादाचे एवढे उपकार आहेत की माझ्या मेल्याच्या नंतर धूर जरी निघाला तरी त्या धुरातून उपकार फिटणार नाहीत याचा अर्थ आम्हाला आता असा संशयाला लागलाय दादाला सुद्धा काही गोष्टी माहीत असून ते पाठराखण करतात की काय आजपर्यंत आम्ही हा विषय काढला नाही पण आता आम्हाला काढायची वेळ आली त्याला नावी म्हणजे तुम्ही पापी लोकांना पांघरून घालायचं काम अजितदादांनी आणि फडणवीस साहेबांनी करून आहेत अजिबात जर ह्या धनंजय मुंडे मंत्रीपदाच्या गैरवापर करून त्या पदाचा जर पुरावे नष्ट करण्याचं काम केलं दुखत नसून त्या सरमाड्याला दवाखान्यात नेत मागतील ते लातूरचं जेल दिलं जातं जे ते अर्ज करतील त्या गोष्टी लगेच पुरवल्या जातात लोक सांगतात ही चौकशी करा तरी होत नाही त्या शिवाजीनगरच्या गेवराईच्या पी एस आय ची चौकशी होत नाही हॉस्पिटलमधल्या असणाऱ्या त्या डॉक्टरांची चौकशी होत नाही झाली तर कारवाई काही केली जात नाही याचा अर्थ सरळ सरळ दिसतोय की जर हा हो धनंजय मुंडे जो बाहेर फिरतोय तो आरोपी फरार करायला फिरतो तो आरोपी संभाळतोय बाहेर आतले सुद्धा सांभाळतोय अशी आम्हाला आता शंका यायला लागली त्यो पुरावे नष्ट करण्यासाठी तो स्वत काम करतोय जर आता जी समिती नियुक्त केली तुम्ही ते दोन तीन जणांची याच्यात सगळे कॉल डिटेल्स सह पुरावे साखळी एकमेकाला सांभाळणारे संघटित गुन्हेगारी करणारे एकमेकाला पळून लावणारे पैसे देणारे गाड्या देणारे हे सगळेचे सगळे आले पाहिजे त्याच्या प्रॉपर्टीची सुद्धा त्या खरमाड्याच्या चौकशी लागली पाहिजे ईडीची धनंजय मुंडे सुद्धा हे पैसे आले कुठून ही प्रॉपर्टी कशाची आहे ही जी आता चौकशी नेमली भ्रष्टाचार कुठे कुठे केलाय कोणत्या योजनेत केलाय हे सगळ्याचे सगळं अजितदादा आणि फडणवीस साहेब आताच्या चौकशीत आलं पाहिजे जर आलं नाही तर पुरावे जर धनंजय मुंडे मंत्रीपदाच्या जोरावरती नष्ट केले तर जबाबदार पूर्ण महाराष्ट्र तुम्हाला दादाला आणि फडणवीस साहेबांना धरणारे आणि जी दादाला तरुणाची फळी मानणारी झाली ही पुरी तुमच्या विरोधात जाणारे लक्षात ठेवा आणि आपल्याला लपायचा काय आहे त्याच्यावर शंका येते का संशय घेऊ नये का संशय घेऊन सांगा चला त्या सरमाड्याचं काय दुखत होतं एवढं नुसतं डोक्याला मुंगे आले म्हणून तुम्ही आशूट ठर त्याला तिथं कर्मचारी कोण होते पाणी द्यायला त्याला एका बांधवानी विचारलं होतं म्हणजे त्यांच्या त्यांच्या तिथं <सपनेटी> चर्चा चालली होती त्यांच्या त्यांच्या तिथं चर्चा चालली होती दुसऱ्या मित्रात दुसऱ्या मित्रात म्हणतो तुम्हाला मी हे सरमाड्या आयुष्यत होता बाहेर त्याचा माणूस होता कर्मचारी त्याला खायला प्यायला काही देत असाल देव पण त्याच्या आजूबाजूला दुसरे कोणीतरी दोन तीन लोक होते नाव नाही सांगत मी ते एकामेकाला म्हणले याच्या कमरातलाच आणली पाहिजे तर तो, तो कर्मचाऱ्याला राग आला काय त्याच्या कमरातला रचलात म्हणतो का सरमाड्या